करू द्यायला.
हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना. बघा साहेब काय करतात आमच्याच, काय करताय काय करताय बघा. पोरगी मध्ये मध्ये काम करायला लागली, उद्योग वाढवताना म्हणून पाच.
अगं मी हे करते म्हणते,
काय करताय साहेब आज?
साबुदाणा वडा,
साबुदाणे वडे.
शाबू वडे.
हम्म, शाबू वडे करते. तर बघा कसं चाललंय काम बघा इथं. आणि त्यात काय केलंय पलीकडल्या ह्याच्यात, तर ते वरईचं जे पीठ असतं आपलं उपवासाचं, त्या पिठामध्ये आता लाल मिरची पावडर आणि मीठ टाकलेलं आहे.
असं करायचं.
आणि आता ते हे वडे त्याच्यामध्ये सोडायचे, जसे की आपण बटाटे वडे करतो तशा टाईप आता साबुदाणे वडे, आणि नॉर्मल डेली करतो तसे पण.
दात
तर किती वडे केलेत बघा, दोन प्लेट गच्च भरलेत एकदम साबुदाणे वड्याचे.
तर या खायला,
तर आता तळणार पण तेच आहे आणि आपण आयतं खाणार आहे आता तीन दिवस.
आम्ही काम करणार आहे.
झाले होत आलेत.
अख्ख्या दुनियाला सांग.
गणपती बाप्पा मोरया.
कसं फुटतंय बघा. दोन दोन तीन तीन टाका ना.
थांब थांब, एक करू दे पहिले.
तर इथं पप्पा तळतात साबुदाण्याचे वडे.
थांब का प्रॉपर टाका की. कसले खुश झालेत बघा ते.
किती खुश आहेत.
म्हणजे मेरे को आता है.
आता है तो रोज का रोज बना दो, हॉटेल खोलना है. हाँ? घाला ते तिसरं पण.
तर हे वाला किती छान झालेलं आहे बघा.
अहो लगेच उल झारा घालायला लागला, चिटकाला त्याला ते बघा ते
नाही ग, असं नाही, ते पलटी मारायला जाते.
नाही गवर ओ टाकू नका, बास करा.
पोळा नाही,
कुठं पोळलं.
आणि हे बघा इथे सगळे साबुदाण्याचे वडे आहेत
हम्म, आता घाला ते बारका झारा सरका बाई मधनं.
मोठाच घालतो ना, पलटी मारता येते.
केलेले आणि हे आहे.
नाही बारक्यानी पलटी मारा तिथल्या तिथं, मोठ्यानी येणार नाही तुम्हाला. हा झाले, व्हायला लागले. जमलं जमलं. ते बघू बारीक वडा बाई
हे फुटलाय
तर हा वडा ना मी मम्मीला देतेय. कसं झालाय खाऊन सांग लवकर. खा खा पटकन.
भाजू दे.
भाजला. कसं झालंय कसं झालंय? एकच नंबर पप्पा, एकच नंबर शेफ पप्पा, एकच नंबर. काढू नका, राहू द्या.
सानवी नैवेद्य कसे दाखवत आहे बघा.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. तर बघा मस्तपैकी प्रसाद नैवेद्य दाखवलाय साबुदाणा वड्याचा आणि आमटी.
काय का सोना बनते?
ही आमटी मी केली. तर मस्तपैकी बघा आपला घट पण बघा कसा आलाय. नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि कडकण्या वगैरे बांधलेल्या आहेत.
काढून झालं असेल तर काढा की.
थांब ना, होऊ दे.
साहेबा वडे कसे झालेत मी केलेले?
मीच बनवले.
तर बघा इथं साहेब खाते ना वडे आणि आमटी.
तुम्हीच बनवलेले वडे कसे झाले तुम्ही?
कसे झाले वडे?
छान.
रेसिपी माझी होती ना, पण
पण केली आम्ही ना.
नुसतं तुम्हीच केली, पण वरडाला किती लावलेत मला काय विचारू नका.
कधी ओरडली?
हो
हवा हे माझ्याकडे. दादा हे घे तुझ्याकडे बाबा.
छान झाले का? छान लागली का?
आजच्या दिवस घे ना, मी वाढ वाढायले मी सगळं. तिकडेच बसू दे दादा. मम्मीला मम्मीला
काय म्हणताय?
दही आणून चटणी करायची.
वाढ.
दही आणि चटणी करायची होती, पण आता काय तुम्हाला काय काय सांगायचं करायला. हे बघा चिवडा पण आणलेला आहे.
सांग ना ग मम्मी, मी वाढू का काय करू?
दह्यासोबत खा, ताटात घ्या दही, त्याच्यात खायला येते का त्या ताटात तुम्हाला? तर या इथं खायला आपलं वडे आणि हे खायला.
खा ना दादा, घे ना.
हे बघा वडे, बघा वडे आणि आमटी खायला.
वडे आणि केळं खा.
तर बाय बाय. कसे झालेत वडे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हम्म.